राज्यात आघाडीचे सरकार येणार, अनिल परब. रोहित पवार हे सरकारमध्ये मंत्री होणार असल्याचा विश्वास व्यक्त केला. साकूर येथे दुकानावर पोलिसांचा छापा, गॅस टाक्या जप्त, दुकान मालक योगेश सुभाष तिरवाड यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल. आम्हालाही बापू बिरू वाटेगावकर म्हणून लढावं लागेल. बेपत्ता झालेले आंदोलक पल्लाव सोरमारे यांनी दिला होता जलसमाधीचा इशारा. कोपरगावात अतिवृष्टीमुळे पिकांचे नुकसान. पावसाने झालेल्या पिकांच्या नुकसानीचे त्वरित पंचनामे करा, विवेक कोल्हे यांची मागणी. शेतकरी विरोधी कायदे आणण्याचा केंद्राचा डाव, श्रीरामपूरचे आमदार लहू कानडे यांची केंद्र सरकारवर टीका.